हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असाल असावे. नवीन दिवस, छानशी नवीन सुरुवात झाली आहे. ब्लॉग स्टार्ट करत आहे सकाळी 7:45 वाजता. तर रोज स्कूलमध्ये गेले. आज ब्रेकफास्टमध्ये होते उत्तप्पा, जे मी लास्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलीच आहे. तर उत्तप्पा होते आणि भाजीमध्ये बनवली मी गवारच्या शेंगा आणि I hope पोळी असणारच. तर ब्रेकफास्ट करून ते स्कूलमध्ये गेले आहे. नंतर मग झालं कसं, आपल्या घरचा सिलेंडर संपला होता. ते बरं आहे की सिलेंडर आधीच आपल्या घरी अवेलेबल असतं, त्याच्यामुळे तो प्रश्न नाही. एखाद्या वेळेस नाही राहत, पण होता, त्याच्यामुळे तो लावून घेतला. आता मला थोडा वेळ झाला ब्रेकफास्टसाठी. चला आता मी चायसुद्धा नाही घेतली सकाळी सकाळी. तुम्हाला माहिती आहे, कोमट पाणी घेते, त्याच्यामुळे 1-1.5 तास मी 1-1.5 तासानंतर मी चाय वगैरे घेते. तर चला आता चाय वगैरे घेते मी आणि आपल्या नाश्त्याची सुद्धा मी तयारी करून घेते.
आता मी आपलं असंच डेली रुटीन ठेवलं आहे. सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी घ्यायचं, नंतर 1-1.5 तासाचा त्याच्यामध्ये ब्रेक घ्यायचा आणि नंतरच मग चाय वगैरे घ्यायचा. तर असं माझं आता ठरलेलं आहे आणि त्याचप्रमाणे आता मी ते चालूच ठेवणार आहे. कुठल्याही प्रकारे गॅप नाही घेणार. ठीक आहे, त्याने कसं आपलं वेट तर कमी नाही, पण ठीक आहे, मेंटेन तरी तेवढंच राहील, वाढणार नाही. त्याच्यामुळे ते 2-3 गोष्ट आता मी चालू केल्या आहेत आणि असो आणि मी असं चालूच ठेवणार आहे पुढेही. तर चला इथं चाय वगैरेची तयारी आपली चालू आहे. तर चाय आता मी काळीच घेत आहे, तुम्हाला माहीत असेल, ब्लॉगमध्ये बघितलं असेल. तर मी काळीच केली, कारण की मला थोडंसं डायजेशन व्हायला थोडा वेळ लागत, त्याच्यामुळे म्हटलं आता मी काळी चाय घेते, थोडंसं आपल्याकडेही लक्ष द्यायला हवे. तर ते झालं. नाश्त्यासाठी आज बनवणार मी उत्तप्पा, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर चला आता काय चायची तयारी करून घेते. आणि मला काळ्या चायमध्ये सहसा अद्रक आवडत नाही, त्याच्यामुळे माहीत नाही का बरं, पण असो आता मी इलायची वगैरे टाकत आहो. तर चाय झाली आहे आणि सकाळी स्वयंपाकाची पण लगभग जी आहे माझी सकाळीच झाली, कारण की एकटीसाठी सेपरेट सेपरेट बनवणं हे होत नाही, त्याच्यामुळे होईल तितकं मी नाही का दोघींचं एकाच वेळी बनवून घेते. तर चला उत्तप्पाचं मी तर बॅटर टाकून दिलं आहे. उत्तप्पासाठी थोडंसं जाडसरच बॅटर लागतं, त्याच्यामुळे 2 चम्मच टाकले आणि जितके माझ्याकडे व्हेजिटेबल कट करून तुम्ही टाकले, ओनियन आहे, टमॅटो आहे आणि त्याच्यामध्ये गाजर आणि हिरवी मिरची. तर एवढं सारंच आहे माझ्याकडे जे होतं मी ते टाकलं आहे. सर्व असं पसरून केलं आणि मला दोनच उत्तप्पे बनवायचे, त्यामुळे हे मी जरा थोडंसं जास्त टाकत आहे, कारण की मग हे थोडंसं एक्स्ट्राचं राहून जाईल, कारण की सकाळी तिने ब्रेकफास्टमध्ये खाला आणि जवळजवळ ती 6:30 6 वाजता उठते आणि ते 6 वाजून 40-45 मिनिटांनी ब्रेकफास्ट करते. तर एवढं सकाळी मुलं करत नाही, त्याच्यामुळे तिला कसा बसा मी थोडासा खाऊन घातला की एक मम्मीला थोडंसं बरं वाटेल, त्याच्यामुळे मी म्हटलं खाऊन घे थोडंसं. तिला नाश्ता वगैरे केल्यानंतर म्हटलं चला आता मी ते गेल्यानंतर स्वतःसाठी ब्रेकफास्ट बनवायला घेतला आहे चहा. आणि ब्रेकफास्ट म्हणजे आपला छानसा ब्रेकफास्ट होऊन जाईल इथे. तर वरून मी थोडंसं असं तेल टाकत आहे आणि थोडंसं वरून मीठ टाकलं, बॅटरमध्ये मीठ टाकलं आहे, पण थोडंसं व्हेजिटेबलला मीठ लागते, तर थोडंसं वरून ते असं टाकून घेतलं. असं छानपैकी आपला उत्तप्पा बनवून आहे. मला वाटते हा बऱ्याच महिन्यानंतर मी ट्राय केला आहे, म्हणजे असं नाही की बनवले नाही, बनवले आहेत, पण खूप कमी बनतात, कारण की फौजींना वगैरे हे आवडत नाही, त्याच्यामुळे थोडंसं राहते की सर्वांचे वेगवेगळं बनवण्यापेक्षा ठीक आहे, जे आवडेल ते जास्त घरात बनवत राहते. तर चला म्हटलं हा दोघींनाही आवडते, त्यामुळे मग हा बनवायला घेतला. आणि माहीत नाही थोडंसं चिटकून गेला, त्यामुळे थोडंसं नाही का हा तुटला गेला, पण काही हरकत नाही आहे, तसं छानच जमलं आहे. तर चला चाय आणि तिथंच भाजीची सुद्धा माझी सकाळीच झाली. तर गवारच्या शेंगा बनवल्या आणि गवारच्या शेंगाची भाजीची रेसिपीसुद्धा मी ब्लॉगमध्ये टाकली आहे सविस्तर. तर आणि त्याच्यामध्ये मी दाण्याचं कूट टाकते, शेंगदाण्याचं थोडंसं जाडसर करून. तर अशा प्रकारे माझी इथं स्वयंपाकसुद्धा लगभग झाला आहे. तर चला गरमागरम उत्तप्पे आणि आपण चाय घेऊन छानपैकी इथं ब्रेकफास्ट करून घेऊया. आणि टिफिनवर कसं रुनी आधी नाश्ता केला, मग सोबत तिला टिफिन द्यावा लागला. तर त्याच्यामुळे मी उत्तप्पा नाश्ता वगैरे देत नाही, कारण की ठीक आहे चपातीच देते आणि होईल तितकं घरी मग मी तिला नाश्ता वगैरे करून देते. आणि स्कूलमधून आल्यावर जे वाटेल तिला ते मी बनवून देत राहते असं. तर इथं मी 2 उत्तप्पे आणि बनवून घेतले आणि चायसुद्धा आपली झाली आहे. तर चला आता मी नाश्ता करून घेते आणि नाश्ता केल्यानंतर मग आपण पुन्हा भेटूया. तर चला.
आता 1.5 तासांनी ब्लॉग आपण कंटिन्यू करत आहोत. आज किचनवरची जे स्टाईल आहे पूर्ण ऑइली झाली, म्हटलं चला आज हे क्लीन करून घेऊया. तर आपले भांडे वगैरे पूर्ण क्लीन करून झाले आहे. आणि मेन म्हणजे तुम्ही भांडे वगैरे ठेवतोय तो पेस आहे, मला हा पण क्लीन करायचा आहे. तर बघू शकाल कितीतरी डस्ट झाली आहे, कारण की इथं खिडकी ठेवली आहे त्याच्यामुळे पूर्ण डस्ट जी आहे ते आतमध्ये येते. तर चला म्हटलं हे क्लीन करून घेऊया. आणि पूर्ण जे वॉल आहे ना पूर्ण ऑइली झाले आहे, त्याच्यामुळे मला नाही का आता मी हे क्लीन करायला घेते.
तर चला आता मी हे क्लीन करायला घेतलं आहे, कारण की इथंच विंडो ठेवली आहे, त्याच्यामुळे नाही का जितकी डस्ट असते ना बाहेरची तिथे त्यासाठी काही पर्याय नाही आहे. तुम्ही कितीही क्लिनिंग करा तिथं डस्ट येणारीच आहे. आणि बाहेर तर क्वार्टरचं काम चालूच आहे, कारण की नवीन क्वार्टर बनत आहे, मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगतच असते, त्याच्यामुळे इतके डस्ट येणार आणि त्याच्यामुळे ते होणारच आहे खराब, त्याला दुसरं काही ऑप्शन नाही आहे. तर चला ते झालं, स्वयंपाक वगैरे झालं होतं, भांडे वगैरे सगळे झाले. किचनमध्ये तुम्हाला खाली पूर्ण पसारा दिसला असेल, पण तो जागेवर आता मी ठेवून दिला आहे. तर चला म्हटलं आता हे करूया, एक काम निपटलं तर दुसरं काम हाती घेतलं लगेच, कारण की रोज स्कूलमधून आली की थोडंसं तिला वेळ द्यायला लागते आणि कसं तिचा स्टडी लिव्ह चालू आहे, त्यामुळे तो अभ्यास घ्यायला लागतो. त्याच्यामुळे होईल तितकं लवकर मी ते कामं सकाळी सकाळी आवरण्याचा पटापट प्रयत्न करत असते. तर असो, तर आता म्हटलं पूर्ण हे काढून घेतल्यानंतर आता किचनमध्ये तेलाचे पूर्ण चिकट झालं आहे, त्यामुळे ते निघत नव्हते. आणि डेलीवाला माझा जोपर्यंत हात जाते तोपर्यंत तो मी क्लीन करत असते, पण हे वरचं जे आहे ते क्लीन होत नव्हतं, त्यामुळे ते पूर्ण क्लीन करून घेतलं. आरोची कवर मी ते वॉश वगैरे करून ठेवली. तिथे पण मनी प्लांटचं झाड आहे आणि कमी खर्चामध्ये जर तुमचं घर डेकोरेशन होत असेल तर काही हरकत नाही मनी प्लांट लावायला. त्याच्यामुळे माझ्या किचनमध्ये नाही का म्हणजे खर्च बघायला ना झिरो खर्च आहे, पण दिसते खूप छान. अशा प्रकारे मी हे झाडं लावते आणि माझ्या रूममध्ये कुठल्याही प्रकारचं ऊन वगैरे येत नाही, त्याच्यामुळे नाही का प्लांट मला खरंच असतं खूप जास्त आवडतात. पण कसं आहे ते राहत नाही, त्याच्यामुळे म्हटलं विनाकारण विकत आणून ते 2-4 दिवसामध्ये खराब होत असेल तर काही हरकत नाही आहे. जेव्हा स्वतःचं घर होईल तेव्हा आपण छानसे असे प्लांट लावू, पण त्याला अधिक बराच वेळ आहे. पण होईल कमी खर्चामध्ये तसं मी डेकोरेट करत राहते घरामध्ये, म्हणजे तिथं आपलं खर्चही काहीच नाही आणि दिसेलही छान अशा प्रकारे आहे.
बॉटलही आपल्या घरातल्या, त्याला थोडंसं DIY केलं आणि तेच मी डेकोरेशनमधून यूज करत राहते. तर कमी खर्चामध्ये घर असं सुंदर ठेवत असते. क्वार्टरपेक्षा मला असं वाटते स्वतःचं घर असं प्रमाण मी डेकोरेशन केलं आहे, कारण की क्वार्टरमध्ये खूप जास्त कमी सामान दिसत असेल. माझ्या किचनमध्ये इतकं सारं सामान आहे की काही विचारू नका तुम्ही. आणि बेड तर पूर्ण तीन ते तीन टोटली भरलेले आहेत, दोन्ही बेड टोटली भरून आहेत माझे. तर असं हे मी छानसे प्लांट लावत राहते. आणि चला, आता आपलं किचन वगैरे पूर्णपणे क्लीन झालं आहे, तर सर्व सामान मी जागेवर लावून ठेवत आहे. आणि बाकीचे जे भांडे वगैरे आहेत ते म्हटलं नंतर धुऊ, कारण की होतील तेवढे थोडे थोडे कामं करते, एकाच वेळी पूर्ण कामं करत नाही आणि तब्येत खराब करून घेत नाही, कारण की फौजी पण नाही आहे, त्याच्यामुळे असू शकते. आणि मग घरचं करणार कोण, मुलीला बघणार कोण, हे सर्व प्रश्न असतात. त्याच्यामुळे जमेल तितकं मी करत असते. आणि चला, आता हे तुपाचा डब्बा वगैरे वरून पुसून घेते, कारण की चिकट होतच राहते. किचन म्हटल्यावर आपले भांडे खराब होतच असतील. ते करून घेतलं. मग फ्रीज पण कवरकडे बघितलं तर भरपूर खराब झाली होती, म्हणजे ते पण वॉश करायला टाकली. तर वॉश होईपर्यंत म्हटलं तर चला मग आता फ्रीजही मी वरून पुसून घेते आहे. आतमध्ये पण भरपूर बर्फ जमला आहे, तो वरून कधीतरी. तर चला, आजचा ब्लॉगला शेवट मी इथंच करते. तर बाय बाय.